शिंदे गटाच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास कार्यावर विश्वास दर्शवत भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणाऱ्यांचा सिलसिला जारी असून चार नोव्हेंबरला शनिमंडल तिताली, तलवाडे आणि इद्रीहट्टी परिसरातील शिवसेनेच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीरपणे भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. ऐन जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर झालेला आजचा पक्षप्रवेश शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना जोरदार धक्का असल्याचं मानलं जात आहे. भाजपत डॉक्टर हिनाताई गावित यांचं पुनरागमन होताच अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघापाठोपाठ नंदुरबार तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याची तयारी चालवली. आजच्या पक्षप्रवेशातून त्याचं चित्र पाहायला मिळालं. भाजपत प्रवेश घेतलेल्यांमध्ये तिलाली माजी सरपंच, तिलाली एन टी व्ही एस संस्थेचे माजी संचालक संतोष उत्तम पाटील, माजी सरपंच तिलाली पितांबर सावंत, लोटन पाटील, रघुनाथ पाटील, पप्पू शिरसाट, साहेबराव पाटील, साहेबराव ठेलारी, राजू ठेलारी, देवराम ठेलारी, आत्माराम सावंत, निलेश माळी, नाना श्रीराम पाटील, शांतीलाल पाटील, बाळू पाटील, आबा व्यंकट पाटील, भगवान दिगंबर पाटील, राजेंद्र पाटील, वासुदेव माळी, शेखर पाटील, इलियास खाटीक, जयेश गोरख पाटील, निलेश विष्णू पाटील, योगेश पाटील, कुणाल पाटील, सुरेश चैत्राम पाटील, सचिन कोळी, रावसाहेब पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश मगरे, उपसरपंच तिलाली उत्तम गुलचंद भील, माजी उपसरपंच तिलाली छोटू भील, भैया कोळी, गोविंदा पाटील, हर्षल पाटील, ग्रामपंचायत सदस्य दीपक युवराज पाटील आणि अन्य कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य यांचा समावेश आहे. माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार महासंसद रत्न डॉक्टर हिनाताई गावित आणि जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रियाताई गावित, भाजपचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यामुळे शिवसेना शिंदे गटात मोठं खिंडार पडलंय. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मुन्ना पाटील, सागरभाऊ तांबोळी आणि इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya न्यूज, नंदुरबार.